आज आपण आळूच्या वड्या, खमंग आळूच्या वड्या तळून करणार आहोत आपण. तर पालेभाजीमध्ये आळू ही एक पौष्टिक व आरोग्यदायी भाजी पालेभाजी आहे. आळूची अनेक प्रकारे वापर केला जातो आळूचा. आळूची हाटून बेसन टाकून भाजी होते, आळूच्या वड्या होतात, वाफवून पण तव्यावर वड्या होतात आणि वड्या वाफवून पण होतात आणि तळून पण होतात. तर आपल्याला आज आळूच्या तळून वड्या करायच्या आहेत. तर आपण दुसरा प्रकार आज आपण आळूच्या वड्या करणार आहोत, त्या म्हणजे तळून. तर आपल्या त्या त्यासाठी लागणारं साहित्य, तर आपल्याला आळूची पानं घेतलेत आपण आठ दहा, तेल घेतलंय तळण्यासाठी, डाळीचं पीठ घेतलंय बेसन पीठ वड्या करण्यासाठी, धने जिरे पूड घेतलेली आहे आपण, हे ओव्याची पूड घेतलेली आहे, जिऱ्याची पूड घेतलेली आहे, तिखट घेतलेलं आहे, हळद घेतलेली, मीठ आणि हे घेतलेले आहे कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट, आणि ही आपण कोथिंबीर घेतलेली आहे. तर आपण पुढची रेसिपी. तर आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे, गॅस चालू केलेला आहे आणि तेल ठेवलेलं आहे तापण्यासाठी. तोपर्यंत आपण हे मिक्स करून घेऊ. हे डाळीचं पीठ आपण घेतलेलं, असेच अंदाजा घेतलेला आहे आपण, मध्यम वाटीने एक दीड वाटीत पीठ. तर याच्यामध्ये आपण जाऊ देऊ धने जिरे पूड, धने जिरे पूड पूड घालू आपण. ह्याच्यात आपण घालू ओवा पूड थोडीशी, याच्यामध्ये घालू नुसते जिरे पूड. खमंग होण्यासाठी आपण घालणार आहोत. याच्यामध्ये घालू आपण हे कोथिंबीर आणि लसूण पेस्ट. याच्यामध्ये घालणार आहोत आपण कोथिंबीर, याच्यामध्ये घालणार आहोत आपण हळद, आता घालणार आहोत तिखट. तुम्हाला जसं लागत असेल तसं कमी जास्त तिखट करू शकता. मी फार घातले नाही तिखट, कमीच घातलेलं आहे. आणि आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आता ह्या चमच्यानं आपण एक चमचा घातले, अजून थोडंसं आपण वर घेऊ, सव्वा चमचा घालू. आता आपलं गॅस आपण तेल तापायलाच ठेवलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊ, थोडं थोडं पाणी घालू. आता आपण हे सगळं असं मिक्स करून घेऊ.
हे कोरडं असं चांगलं सारखं मिक्स करून घेऊ आपण असं. आणि आता आपण पाणी घालून मिक्स करणार आहोत त्याला. थोडं थोडं पाणी घालून आपण एकसारखं करून घेऊ. आपलं तेल तापलंय का आपण एवढंसं टाकून पाहि पाहिलेलं आहे. हां बघा तेल आता छान तापलेलं आहे आपलं. तर आपण ही गरम तेल ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. हे जे आपण मिश्रण केले हे चांगलं मिश्रण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. हे आपलं मिश्रण छान असं झालेलं आहे, एकसारखं आपण करून घेतले. हे अशा प्रकारे याची सर्वसाधारण असं पाहिजे बघा, म्हणजे मग वड्या छान होतात. याला आपण आता थोडं गरम तेल टाकायचं. हे तेल चांगलं गरम झाले आपण ह्याच्यामध्ये टाकू, म्हणजे काय होतं वड्या फुगतात बघा चांगल्या आणि खुसखुशीत पण होतात आणि फुगतात पण. असं गरम तेल थोडंसं टाकायचं त्याला आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपलं तेल तापलेलं आहे. हे पानं आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत, धुवून पुसून कोरडे करून घेतलेले आहेत हे आपण पानं. आता छोटे जर पानं असतील तर आपण तसेच घ्यायचे तळायला, आणि मोठे मोठे जर असतील तर दोन दोन तुकडे करून घ्यायचे. आता हे असंच याच्यामध्ये छान मिक्स करून एकसारखं करून असं घ्यायचं आणि अशीच वडी अशीच तळायला टाकायची. हे आता हे पाय छोटं पान पान आहे पान आहे तुम्ही पाहू शकता. हे असं सांग चांगलं बुडवून घ्यायचं आपण त्याच्यामध्ये, हे असं करायचं, हे असं दुमडून घ्यायचं, असं टाकायचं. हे असं आपलं पान आहे, असं छान एकसारखं सगळं लावून घ्यायचं आणि परत असं दुमडायचं, सगळं असं गुंडाळून घ्यायचं आणि असं यामध्ये सोडायचं. अशा प्रकारे आपली अजून एक वडी बसू शकते. हे पान असं सगळं सगळ्या ह्याला लावून घ्यायचं असं छान डाळीचं पीठ असं बुडवून मध्यम आचेवर तळायचं, फार मोठा नाही फार लहान नाही, असं आपण करून घ्यायचं.
पाहू शकता तुम्ही असं किती कुरकुरीत झाल्या आपल्या वड्या, किती छान झाल्यात बघा, पाहू शकता. छान अशा तळल्या जातात हे. आपल्याला थोड्या लहान वड्या लागत असतील तर आपण एका पानाचे दोन तुकडे करून जरी तळले तरी छोट्या छोट्या वड्या होतात. आणि पण मोठ्याच ह्या वड्या चांगल्या वाटतात, पण कोणाला जर छोट्या आवडत असतील तर तशा पण करू शकता. खूप कधी कधी काय होतं, बाजारात खूप मोठे मोठे आळूची पाने होतात, मिळतात, तर आपण अशा वेळेस आपण चार पाच तुकडे करून जरी बारीक बारीक वड्या केल्या तरी चालतं आपल्या ह्याच्याप्रमाणे. तुम्ही पाहू शकता कशा छान झालेल्या व्हायलेल्या आहेत वड्या. छान अशा तांबूस तांबूस कलरवर छान तळून घ्यायच्या आपण. खूप खमंग होतात या वड्या. अजून वड्याचे प्रकार आपण रेसिपी माझ्या रेसिपीमध्ये मी नंतर टाकणारच आहे, वेगवेगळे प्रकार करायला येतात. बघा तुम्ही पाहू शकता किती छान तांबूस आपल्या झालेले आहे, छान सोनेरी रंग आहे, किती सुंदर झालेले आहे. आपण आता ह्या काढून घेऊया. जास्त गॅस मोठा नाही तळायला ठेवायचा, म्हणजे आतून सगळ्या अशा तळल्या जातात छान. थोडा मध्यमच ठेवायचा, फार लहान पण नाही ठेवायचा, मध्यम ठेवायचा. आणि अशा ह्या तळल्या की काढून घ्यायच्या. झटपट होणाऱ्या, फार वेळ लागत नाही याला. काय पीठ ते नुसतं तिंबून घ्यायचं, असं छान एकसारखं करून घ्यायचं आणि आळूच्या वड्या धुवून घेऊन करून घ्यायचं, झटपट होतात, त्याचा काही वेळ लागत नाही फार. आता हे पहा तुम्ही किती छोटं पान आहे, असं याची छोटी होणार. अशा जर अशा छान वाटतात, अशा पण छान वाटतात आणि मोठ्या मोठ्या पण अशा छानच वाटतात. तर ह्याची जर थोडी मोठी वाटली तर ह्याचे आपण दोन पानं करू, दोन तुकडे करू शकतो आपण आणि छोटी करू शकतो. अशा छोट्या करून घ्यायच्या. मग अशा आपण हे एक एक करून अशा तळून घ्यायच्या सगळ्या, एक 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 अशा पिठामध्ये लावून अशा आपण तळून घ्यायच्या. अशा प्रकारे चार चार पाच पाच चार चार पाच पाच आपण करू शकतो. छान असा मंद आचेवर आपण गुलाबी रंगावर तळायच्या. जसे आपल्या छान झालेल्या आहेत गुलाबी कलरवर, तुम्ही पाहू शकता. असं नवीन वेगळं तोंडाला चव आणण्यासाठी हे छान आहे बघा. तेच तेच खाऊन कधी कधी फार कंटाळा येतो, अशा वेळेस हे झटपट करून खाण्यासाठी खूप छान आहे. अशा आपल्या ह्या मंद आचेवर छान गुलाबी कलरवर तुम्ही पाहू शकता, छान झालेले आहेत गुलाबी गुलाबी, किती सुंदर आलेच बघा कलर. आता आपण ह्या सगळ्या काढून घेऊ, गॅस बंद करून टाकू, सगळ्या काढून घेऊ आता आपण. तेल असं सगळं निथळून घ्यायचं छान. बघा आपले झाले हे चमकुऱ्याचे भजे. चमकुरे चमकुरा घालून डाळीच्या पिठामध्ये मिक्स करून चम चमकुऱ्याच्या वड्या भजे टाईप हे करायच्या अशा. किती झटपट होतात बघा, तुम्ही पाहू शकता. आणि बघा तेल आपण गरम तेल त्या पिठामध्ये टाकल्यामुळे एवढ्या कुरकुरीत होतात हे बघा, खूप अशा खूपच कुरकुरीत हो लागतात हा खाताना ह्या, आणि मऊ पडत नाही, असे जशाला तसे राहते आणि कुरकुरीत पण होतात आणि मऊ पण पडत नाही. तर तुम्ही नक्की करून पहा, नक्की तुम्हाला आवडेल. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.